पंचायत समितीची जी जागा आहे मडकेपाडा इथे आपण तक्रार केली होती, आज त्याची सीमा निश्चित होती, काय सांगाल या संदर्भात?
मी काही लोकांच्या माध्यमातून त्या मडकेपाडा या ठिकाणी पंचायत समितीची जागेवर अतिक्रमण केले असं मला समजल्यानंतर मी माननीय गटविकास अधिकारी गायकवाड मॅडम यांच्याकडे तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने 7-8 दिवसापूर्वी त्या ठिकाणी BDO, त्याच्यानंतर सगळे पोलीस यांनी जाऊन त्या ठिकाणी जागेची पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनी मोजणी केली. मोजणीच्या नंतर आज मडकेपाडा येथे BDOंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आज जी मोजणी केली होती त्याची जागा निश्चित करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी मुरबाडचे विद्यमान नगराध्यक्ष बाबू चौधरी यांची देखील घरपट्टी आहे आणि आज ती जागा निश्चित झाल्याच्यानंतर त्यांनी अतिक्रमण केल्याचे त्या ठिकाणी सिद्ध झालेले आहे.
पुढं काय करावं कारवाई होईल अशी आपली?
या संदर्भामध्ये पंचायत समितीने जर कार्यवाही केली नाही किंवा ती चाळ आणि ती बिल्डिंग जमीनदोस्त केली नाही, तर त्या संदर्भामध्ये मी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे.